नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला तुळशीबद्दल अशी कथा सांगणार आहे की जी फक्त ऐकण्यापुरती राहणार नाही, तर रोजच्या जगण्यामध्येही वाहत राहील. डोळे मिटा, आपल्या अंगणातलं वृंदावन डोळ्यासमोर आणा. पांढऱ्या मातीचा चौथरा, मधोमध हिरवं तुळशीचं रोप, सकाळचा मंद वारा, आरतीचा सुगंध आणि दिव्यांचा स्थिर ज्योत पण आणा. आणि आपण या कथेला सुरुवात करूया. सुरुवात होते एका अतिशय तेजस्वी स्त्रीपासून. वृंदा ही फक्त एखाद्या घरची स्त्री नव्हती, तर पतिव्रतेच्या पूजेने विश्व हलवू शकेल अशी तपस्विनी होती. तिच्या पतीचं नाव होतं जालंधर. हा पराक्रमी, भयप्रद, देवांनाही घाबरवणारा, पण त्यांच्या भुजबळांमागचं खरं कवच होतं वृंदेचं व्रत. तिच्या निष्ठेच्या सामर्थ्याने जालंधराला कोणीही पराभूत करू शकत नव्हतं. स्वर्गातील देव व्याकुळ झाले. असुरांची दहशत वाढतच चालली होती. सगळे देव एकत्र जाऊन भगवान विष्णूंकडे विनवणी करू लागले, प्रभो, याचा अंत कसा होईल? विष्णू स्मित करत म्हणाले, जालंधराला हात घालणं सोपं नाही, पण त्यांच्या पाठीशी उभं असलेलं अदृश्य कवच आहे, वृंदेचं पतिव्रत. या व्रताला तडा गेलाच तर या युद्धाचा पाला बदलेल. आणि मग एक पवित्र, एक विचित्र पण नियतीने ठरवलेला प्रसंग घडला. विष्णूने जालंधराचं रूप घेतलं. युद्ध पेटलेलं. त्याचवेळी वृंदेच्या दारात जो आला तो तिलाही तिचाच पती वाटला. स्वागत, सेवा आणि त्या क्षणी तिच्या व्रताची अखंडता तुटली. ज्या क्षणी पतिव्रतेला तडा गेला, त्या क्षणी रणांगणात देवांनी जालंधराचा वध केला. जेव्हा सत्य उघड झालं, वृंदेच्या अंगावर काटा आला. तिने विष्णूंना शाप दिला, आज तुम्ही माझं पावित्र्य हिरावलं, माझा संसार उद्ध्वस्त केला. तुम्ही देखील आपल्या पत्नीपासून दूर व्हाल. शाप उच्चारला गेला आणि काळाने तो मान्यही केला. युगायुगाने पुढे रामावतारात सीतारामाचं विरहाचं दुःख जगाने पाहिलं, पण शापातही एक करुणा होती. वृंदेचं हृदय पवित्र होतं. तिने स्वतःला देहाच्या सीमा सोडून एका पवित्र वनस्पतीत अर्पण केलं. तीच होती तुळस.
म्हणून तुळशीला आपण वृंदा किंवा वृंदावनी, हरिप्रिया असं प्रेमानं हाक मारत असतो. आणि भगवान विष्णूंनी वचन दिलं, जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात माझी पूजा झाली तरी तू तुळशीपत्राशिवाय ती पूर्ण होणार नाही. त्या दिवसापासून तुळशीच्या पानाने विष्णुपूजा परिपूर्ण होते. रामकृष्णाच्या आरतीत तुळशीचा सुगंध मिसळतो आणि घराघरात सकाळ संध्याकाळ वृंदावनासमोर दिवा लागतो. इथंच कथा संपत नाही. या कथा धाग्याला अजून एक सोनेरी गाठीचा दागिना जोडला जातो, तो म्हणजे तुळशी विवाह. कार्तिकाच्या शुभ दिवसात कार्तिकाच्या शुभ दिवसात देव उठणीपासून पुढच्या दिवशी काही ठिकाणी द्वादशी त्रयोदशीला आपल्या अंगणातील तुळस आणि शालिग्राम विष्णूचा दिव्य स्वरूप यांचा विवाह लावला जातो. घरात मंगल वाजतं, हळदी कुंकवाचा रंग उधळतो, लहान लहान मुलं फुलं उधळतात आणि आपण तुळशीला वधूसारखं सजवतो. चांदण्यासारखा उजेड आणि मृदू ओवाळणी हे फक्त रीतिरिवाज नाहीत, हा निसर्गाशी आणि देवाशी आपला जिव्हाळ्याचा संबंध आहे. आपण म्हणतो, देवी वृंदा, तू फुलत राहा, आमच्या घरात पावन कर आणि हरीच्या चरणाशी आमचं मन जोड. त्या दिवशी अंगणाला प्रत्येक पाऊल शुभ होतं. साखरेचा गोडवा, तांदळाची पाखर, साखरेचा गोडवा, तांदळाची पाखर आणि काडेभर आशीर्वादांचा वर्षाव होत असतो. तुळशीचा हा प्रवास फक्त देवालयापर्यंत नाही. पहाटेच्या थंडीत अजून सूर्यही नीट डोकं वर काढायचा बाकी असतो, तेव्हा घरातल्या मोठ्या बायांनी ओल्या मातीचा शिडकाव करत तुळशी झाडाजवळ हळूच गाणी गुणगुणायची. वृंदावनी हरिवल्लभे नमो नमः असं मनातल्या मनात म्हणत दिवा लावायचा. पाण्याचा तांबा हातात दोन चार पाण्या पाळ्या करून मन झुकवायची. हीच तर घराची पहिली आरती होती. मग त्या पानांच्या टोकाला थेंब थेंब मोत्यासारखा पाणीचा शिडकावा दिसतो आणि तसं वाटतं, आजचा दिवसही पवित्रच आहे. या कथेमागे अनेक उपकथा विणवण्या आहेत विणवलेल्या आहेत. काही आवृत्त्यांमध्ये वृंदा स्वतः लक्ष्मीचा अंश मानले जाते. काही ठिकाणी सांगतात, वृंदेच्या शापामुळे विष्णू शालिग्राम शिला बनले आणि वृंदा स्वतः तुळशी बन तुळशीवनात विलीन झाली, म्हणून शालिग्रामाला तुळशीपत्र प्रिय आहे.
काही ठिकाणी म्हणतात शंकराला तुळस अर्पण केली जात नाही, कारण ही हरिप्रिय, तर काही परंपरांमध्ये शिवाला तुळसही अर्पण होते. जेथील जशी परंपरा तिथला तसा सन्मान. पण एक गोष्ट मात्र नक्की, सगळीकडे सारखी तुळशी समोरचा दिवा आणि मनातील नम्रता सारखीच असते. तुळशीचं नाव घेताच मनात एक सौम्य शहाणपण जागं होतं. दिवस कितीही धावपळीचा असो, संध्याकाळी तुळशीला दिवा लावला की मन शांत होतं. त्या क्षणी आपण ज्या स्वरात प्रार्थना करतो तो स्वर हळवा असतो. अंबे तुळशी घरामध्ये रहा, आमचं घर सदैव पावन ठेव. मुलांना आपण तुळशीपाशी परिक्रमा करायला शिकवतो. तीन, सात, अकरा कितीही असोत, मोजणं नाही, भाव महत्त्वाचा असतो. तुळशीची पानं आपण तोडतो तेव्हा हलक्या हाताने मनात क्षमा मागत, देवी तुझं पत्र घेतो, हे हरीच्या चरणी अर्पण करतोय. परंपरेत असं मानतात, संध्याकाळीनंतर पान तोडायची नाहीत. एखाद्या पवित्र दिवशी पान न तोडणं उत्तम. आणि तुळशीसमोर कधीही कठोर बोलायचे नाही. ही सगळी शहाणी माणसं नसतानाही घराला शहाणपण शिकवणारी लहान लहान नियमावलीच जाणून देतात. आता थोडं मन मागे घेऊया, त्या रणांगणाकडे जिथे जालंधर पराभूत झाला. युद्ध संपलं, पण वृंदेच्या हृदयात युद्ध सुरू होतं. फसवणूक आणि शाप, ती कटुता, तो आक्रोश आणि त्यातही दैवी नियोजन. तुम्ही विचारलं, देव इतकं कठोर का करतात? कधी कधी धर्मरक्षणासाठी एकाला वेदना होऊनही पुढचं संतुलन निर्माण होतं. वृंदेच्या अंतःकरणातलं तेज इतकं पवित्र होतं की ती वनस्पतींच्या रूपात लोकांच्या घराघरात राहू लागली. म्हणजेच देवाने तिचं ते तेज नष्ट केलं नाही, तर लोकांपर्यंत वाटून दिले. आज प्रत्येक तुळशीच्या झाडाला वृंदेचं समाधान स्मित मिळतं. माझं व्रत आज तुमच्या घरातल्या सुसंस्काराच्या रूपात टिकतंय. कार्तिक महिन्यात संध्याकाळी आपण तुळशीसमोर उजळवणारा दिवा बघतो. त्या ज्योतीत फक्त प्रकाश नाही, त्या ज्योतीत वृंदेचा शाप शमन पावतो आणि विष्णूंचं वचन उजळून निघतं. तुळशी विवाहाच्या रात्री लहान मुलं ओवा ओवा म्हणत फुलांच्या माळा घालतात. वधू म्हणत सजवलेल्या तुळशीच्या भोवती गाण्यांच्या ओव्या झरत राहतात. घराघरातल्या आजी म्हणतात, तुळशी शालिग्रामाचा हा मंगल दिन, यापुढे आपल्या मंगलदृष्टी. या सगळ्या गोष्टींमध्ये एखादं तर्क सिद्ध करायची घाई नाही. येथे फक्त अनुभव आहे, आदराचा, कृतज्ञतेचा आणि स्वस्तिकानंदाचा.
तुळशीची कथा सांगताना मला अजून एक छोटासा प्रसंग आठवतो. एक गाव, मातीचा सुगंध आणि एका चाळीतल्या घराच्या कडेने छोटंसं वृंदावन. घरची मोठी वहिनी रोज पहाटे उठून तुळशीला पाणी घालायची, फुलं ठेवायची आणि दोन क्षण अगदी शांत बसून तिच्या आयुष्यातली चिंता आहेत, कामाची घाई आहे, पण त्या दोन क्षणात दोन क्षणात मौन तिला नवी शक्ती देतं. ती उठते, मुलांना उठवते, घर कामाला लागते आणि त्या सकाळच्या मध्यभागी शांत उभी राहते. सगळ्याच्या मध्यभागी शांत उभी राहते. आपली तुळस किती साधा प्रसंग, पण किती गहिरं तत्व असतं. आपल्या दिवसाच्या वर्तुळात जशी तुळस मध्यभागी उभी असते, तसंच आपल्या मनाच्या वर्तुळात श्रद्धा मध्यभागी ठेवल्यावर बाकी सगळं आपोआप सुसंगत होत असतं. तुळशीसमोर बसून कधी हरे राम कृष्ण म्हणा, कधी श्री राम जय जय राम. दोन चार मिनिट का होईना मनाला एक दिशा मिळेल. आणि जेव्हा देवपूजा करतो, तुळशी दल हरीच्या चरणी ठेवतो, तेव्हा आपण वृंदेला स्मरतो. तीच वृंदा जी शाप देते, पण शेवटी लोककल्याण होईल अशीच व्यवस्था उभी राहते. तीच वृंदा जी विरहाची वेदना देवाला स्मरते, म्हणूनच प्रेमाचं मोल समजतं. तीच वृंदा जी वनस्पती झाली, म्हणून देव प्रत्येक घरात दररोज थोडासा का होईना अनुभव जातो. काही ठिकाणी लोक म्हणतात, तुळशीची सावली पायाखाली देऊ नये, वृंदावनाजवळ वाद घालू नये. तिथे हशा टवाळकी, संवाद सौम्य असं काहीही करू नये. कारण आपली संस्कृती सांगते, जिथे देवाचं स्मरण तिथे शब्दही देवासारखे मृदू असावेत. ही कथा आपल्याला नम्रता शिकवते. आपल्याकडे जे आहे ते देवाने दिले आणि जे नाही त्यातले त्यांचं काही कारण असतं. तुळशीसमोर आपण मला हवं तर दे, मला हवं ते दे असा हट्ट करत नाही. आपण म्हणतो, जे योग्य आहे ते दे आणि जे दिले त्याबद्दल कृतज्ञ राहायला शिकव. आणि शेवटी जिथून सुरुवात केली तिथेच परत येऊयात. भगवान विष्णूंचं वचन, हरीच्या पूजेत तुळशीपत्र ठेवलं की पूजा पूर्ण मानली जाते. म्हणून कृष्णाच्या चरणी तुळशीदल, रामाच्या आरतीत तुळशी हा क्रम अखंड चालत राहतो. तुम्ही कधी लक्षात घेतले का? तुळशी दल अगदी छोटं, नाजूक, पण त्या छोट्या छोट्या पानांनीही पूजा परिपूर्ण होत असते. यातच तर खरं रहस्य आहे. देवाला मोठ्या मोठ्या देणग्या नाहीत, पण सत्व हवं असतं. अहंकार नाही, पण प्रेम हवं असतं. तुळशी आपल्याला रोज हेच शिकवत असते. म्हणून आज आपण आपल्या घरातल्या तुळशीसमोर दिवा ठेवूयात. फक्त तेलाचा नाही, तर जागृतीचा दिवा. मनात वृंदेचं स्मरण, ओठांवर हरिनाम आणि घरातल्या प्रत्येकाच्या कपाळावर शुभ्र शांतीचा स्पर्श. आपल्या परंपरा सांगतात, जीवन देवाने दिलेलं एक संथ भजन आहे. त्यात ताल लय बसली की सगळं आपोआप सुंदर वाटतं. तुळशी त्या भजनाची ठेका देणारी ताल आहे, नाजूक पण अचूक. इतकंच. तुळशीची ही स कथा आज तुम्हाला तुमच्या हृदयात रुजली असेल तर संध्याकाळी त्या दिव्याजवळ दोन क्षण शांत बसून वृंदेला नमस्कार करा. देवी तुळशी, आमच्या घरी राहा, हरीचं स्मरण जागवत राहा आणि आमचं मन सात्विकतेकडे वळवत राहा. चला तर मग, ही होती तुळशीच्या पूजेची पौराणिक कथा. यातून आपल्याला समजतं की परंपरा या फक्त रूढी नाहीत, तर त्या आपल्याला आध्यात्मिक अंधार आधार देतात, आपल्याला शांती, समाधान आणि श्रद्धेची नवी दिशा देत असतात. आज प्रत्येकाच्या घरात तुळशीचं स्थान आहे आणि ती आपल्याला रोज शिकवते नम्रता, भक्ती आणि कृतज्ञता राहायचं. म्हणूनच मी तुम्हाला सांगते, आज संध्याकाळी तुळशीसमोर एक दिवा लावा, मनातल्या मनात हरिनाम म्हणा आणि तिला एक नमस्कार करा. तिच्या पानासारखं साधं पण पवित्र जीवन जगण्याचा संकल्प करूयात आपण सर्व. आपण हा प्रसंग, ही कथा, हे गुपित लक्षात ठेवूया. तुळशीशिवाय विष्णुपूजा अपूर्ण आहे. तुळशीशिवाय विष्णुपूजा अपूर्ण आहे आणि तुळशीशिवाय आपलं जीवनही अपूर्ण आहे. तर भक्तांनो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर थोडी प्रेरणा मिळाली असेल तर आमच्या Me Aani Swami या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढेही अशा कथा, परंपरा आणि प्रेरणादायी गोष्टी आपण सगळे मिळून ऐकू. तुमचा एक छोटासा सबस्क्राईब आमच्यासाठी खूप आशीर्वाद घेऊन येत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.